नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला शेतात 5 ते 10% फुले आल्यावर फुलाची संख्या वाढवण्यासाठी एक कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत, त्यातलं वरद कंपनीचं फ्लावर स्ट्रॉंग, वरदच कंपनीचं एक चमत्कार, इव्हिसंट हे सिजंटा कंपनीचं एक कीटकनाशक आणि साप हे बुरशीनाशक. जर बुरशीनाशक गरज असेल तर घ्या, नाही तर घेऊ नका. फ्लावर स्ट्रॉंग 30 ml, चमत्कार ते वरद कंपनीचं आहे ते 5 ml, इव्हिसंट हे कीटकनाशक आहे, इव्हिसंट हे कीटकनाशक आहे ते 3 ग्रॅम आणि साफ हे 30 ग्रॅम. हे प्रति 15 लिटरचा हा डोस आहे इव्हिसंट कंपनी. आता आपल्याला पाहिजे आहे ते इव्हिसंट कंपनी. इव्हिसंट कंपनीमध्ये येतं ते, हे त्याचं कॉम्बिनेशन आहे इव्हिसंट कंपनीचं, म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट आहे ते, म्हणजे थोडक्यात हे अळीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, हे आपण वापरू शकतो. म्हणजे फ्लावरिंगसाठी हे कॉम्बिनेशन अतिशय चांगलं आहे. ज्यांना फ्लावरिंग वाढवायचे असेल त्यासाठी हे वापरू शकता आपण सोयाबीनमध्ये. धन्यवाद.